अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समशेरपूर इथले माननीय प्राचार्य श्री रमेशचंद्र केरुजी बेनके यांचा सेवापुर्ती गौरव सोहळा शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. स्थळ अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. शुभ हस्ते ज्येष्ठ विश्वस्त अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे माननीय श्री जी डी खानदेशे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विश्वासराव आठरे पाटील साहेब, आपले नम्र माननीय श्री तांबे व्ही ई, माननीय श्री गोसावी आर टी, माननीय श्री खतोडे एस एन, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व सर्व विद्यार्थी, अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सन्माननीय उपस्थिती माननीय श्री रामचंद्र हरिभाऊ दरे साहेब, माननीय डॉक्टर श्री विवेक भापकर साहेब, माननीय श्री मुकेशराव मुळे साहेब, श्रीमती दीपलक्ष्मी मसे मॅडम, नंदकुमार झावरे साहेब, सीताराम खिलारी साहेब, डॉक्टर चंद्रराव मोरे साहेब, जयंतराव वाघ साहेब, राजेंद्र चंद्रराव मोरे साहेब, पद्मश्री माननीय सौ राहीबाई पोपेरे, माननीय श्री हमीद चांद पटेल, माननीय श्री अप्पासाहेब शिंदे, विधानसभा सदस्य अकोले मतदारसंघाचे माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब, विधान परिषद सदस्य माननीय श्री सत्यजित तांबे साहेब, माननीय श्री वैभवराव पिचड साहेब, भरत आंधळे साहेब, गंगाराम तळपाडे साहेब, मधुकर तळपाडे साहेब, ज्ञानेश्वर खुरांगे साहेब, सुनील पंडित साहेब, माननीय श्री बाबासाहेब बोडखे, अरविंद कुमावत साहेब, श्रीमती सुरेखा फापाळे मॅडम, माननीय श्री नवनाथ वनवे साहेब, सर्व माजी विद्यार्थी बॅच एकोणीसशे शहाऐंशी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत समशेरपूर, माननीय चेअरमन, वारिस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, विविध कार्यकारी सोसायटी समशेरपूर, सर्व ग्रामस्थ समशेरपूर, नागवाडी, गोडसरवाडी, कानडवाडी, मुधाळणे, पागीरवाडी, नायकरवाडी, माजी विद्यार्थी व सर्व पालक, तरी या सर्व मान्यवरांतर्फे आपल्याला जाहीर आमंत्रण.